मी शालिनी घेऊन आली आहे माझी स्वरचित मराठी कविता. तिचे नाव आहे देह. मौन झालेल्या देहाला भेटायला आज खूप जण आले होते. बघायला मात्र डोळेच उघडे नव्हते. देहात श्वासाचे शुकशुकाट झाले होते. देहात श्वासाचे शुकशुकाट झाले होते. आजूबाजूला लोक मात्र जोरजोरात आवाज करत होते. देह जेव्हा चालत बोलत होता तेव्हा कुणाकडे त्याला बोलायला वेळ नव्हता. तेव्हा कुणाकडे त्याला बोलायला वेळ नव्हता. हे सर्व थांबल्यानंतर सर्वजण वेळ काढून आले होते. आत्मा देहात असताना आवाज दिला तरी तांब्याभर पाणी पाजायला कुणी येत नव्हते. तांब्याभर पाणी पाजायला कुणी येत नव्हते. आत्मा पंचतत्वात विलीन झाल्यावर मात्र घागर घेऊन पाणी पाजायला आले होते. केवळ पाणी पाजायलाच नाही, केवळ पाणी पाजायलाच नाही तर सर्वजण अंघोळही घालत होते. ते मागूनही मिळत नाही, जे मागूनही मिळत नाही ते हे देहाच्या मौन होताच न मागता सरणावर माझ्यासोबत ठेवले होते. न मग न मागता सरणावर माझ्या ठेवले होते. जीव असेपर्यंत जे वाईट म्हणत होते तेही अग्नीला भेटताच चांगले म्हणू लागले होते. तेही अग्नीला भेटताच चांगले म्हणू लागले होते. जसजशी स्मशानातली अग्नी पेट घेत होती तस तशी सर्वांना माझी केलेली चांगली कामे आठवत होती. ह्या काळ्या गोऱ्या रंगाची, ह्या काळ्या गोऱ्या रंगाची एकसारखीच राख होऊन ती हवेत तर काही मातीत मिसळत होती. ती हवेत तर काही मातीत मिसळत होती. अशी ही कविता जी तुम्हाला जगण्याच्या वाटचालीपासून तर सरणावर जाणाऱ्या वाटेपर्यंतचे जीवनाचे अवघड असे सत्य स एका लेखनातून सांगते. ही जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा.